सध्या आपल्याला Rahul Gandhi एका वेगळ्याच मोडमध्ये दिसत आहेत. काही वर्षांपूर्वी पप्पू अशा नावाने ओळखले जाणारे आणि सत्ताधाऱ्यांच्या थट्टेचे कारण बनलेले Rahul Gandhi आज मात्र त्याच सत्ताधाऱ्यांच्या तोंडचं पाणी पळवताना दिसत आहेत. राहुल गांधींमधील रागा मोड सध्या खऱ्या अर्थाने ऑन झालाय, ज्यातून ते त्यांच्या लोकसभेच्या विरोधी पक्षनेते पदाला तर न्याय देत आहेत, शिवाय एक प्रभावी राजकारणी आणि भविष्यातील पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणूनही त्यांचा चेहरा आता समोर येऊ लागलाय. पण हा बदल एका रात्रीत घडला नाहीये. म्हणूनच राहुल गांधींनी त्यांची पप्पूची इमेज कशी पुसली, शेहजादा ही त्यांची इमेज खोडून काढत Rahul Gandhi जनसामान्यांपर्यंत कसे पोहोचले, राहुल गांधींमधला हा रागा मोड कसा ऍक्टिव्ह झाला, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. भव्य राजकीय घराणं पण अपेक्षांचं ओझही तितकंच जड अशा वातावरणात राहुल गांधींची राजकीय कारकीर्द सुरू झाली. इंदिरा गांधींचे नातू राजीव व सोनिया गांधी यांचे चिरंजीव अशी भारदस्त ओळख आणि तितकीच भारदस्त राजकीय कुटुंबाची पार्श्वभूमी राहुल गांधींना मिळाली. राजकीय कुटुंबांचा भाग असणं, तेही गांधींसारख्या राजकीय घराण्याचा भाग असल्याने राहुल गांधींना राजकारणात प्रवेश करणं तसं सोपं होतं. पण गांधी घराण्याचा भाग असल्या कारणाने त्यांच्यावर अपेक्षांचं ओझं जास्त होतं, ज्याचा त्यांना फायदा कमी आणि तोटाच जास्त झाला. राहुल गांधींनी दोन हजार चार मध्ये राजकारणात प्रवेश केला. युवक काँग्रेसचे अध्यक्षपद, उपाध्यक्षपद अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या Rahul Gandhi पक्षात सांभाळत होते. अशातच त्यांच्यावर दोन हजार नऊ साली उत्तर प्रदेशच्या निवडणुकांची जबाबदारी टाकण्यात आली. Rahul Gandhi यांनी ती जबाबदारी नीट सांभाळली सुद्धा. परिणामी उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसचा परफॉर्मन्स समाधानकारक राहिला. त्यानंतर बिहार इलेक्शन सोबतच इतर काही जबाबदाऱ्या राहुल गांधींना देण्यात आल्या, पण त्यात त्यांना फारसं यश मिळालं नाही. दरम्यान त्यांना मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांच्या मंत्रिमंडळात काम करण्याची ऑफर सुद्धा देण्यात आली होती, पण त्यांनी ती नाकारली. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये आलेल्या मोदी लाटेत भाजप सरकार केंद्रात आलं आणि काँग्रेसचा जवळपास सुपडा साफ झाला. काँग्रेस फक्त हरली नव्हती, तर तिचा दारुण पराभव झाला होता. अशा काळात काँग्रेसला पुन्हा उभं करण्याची जबाबदारी आली ती राहुल गांधींवर. ही जबाबदारी निभावण्यासाठी Rahul Gandhi अजून पूर्णपणे सक्षम नाहीत अशा चर्चा तेव्हा चालू होत्या, पण तरीही त्यांनी ही जबाबदारी पूर्णपणे सांभाळण्याचा प्रयत्न केला, पण यातही त्यांना अपयश आलं. अशातच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला. लोकांना वाटलं आता Rahul Gandhi संपले, पण खरी गोष्ट तिथूनच सुरू झाली. काँग्रेसच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. एकूणच दिवसेंदिवस काँग्रेसची परिस्थिती खराब होत होती. आता ही परिस्थिती सुधारवण्यासाठी आणि काँग्रेसला तीच गतवैभव परत मिळवून देण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण ते प्रयत्न फोल ठरले.
याच काळात राहुल गांधी यांचं सक्रिय राजकारण आणि सामान्य माणूस यांच्यापासून दूर असणं, त्यांना मिळणारं अपयश या सगळ्यांमुळे विरोधकांनी कधी पप्पू म्हणत, कधी शहजादा म्हणत, तर कधी पार्ट टाइम पॉलिटिशियन असं म्हणत त्यांच्यावर टीका केली. आणि विरोधकांनी केलेली ही टीका राहुल गांधींच्या व्यक्तिमत्वावर हावी होत गेली आणि राहुल गांधींचं राजकारण संपल्यात जमा झालंय असं अनेकांना वाटत होतं. पण राहुल गांधींनी त्यांचा हा अंदाज चुकीचा ठरवला. पप्पूची इमेज खोडून काढत राहुल गांधी सध्या त्यांच्या रागा मोडमध्ये परत आल्याचं दिसतंय. पण त्यांनी त्यांची पप्पूची ही इमेज कशी खोडून काढली, यात त्यांना कशाची मदत झाली ते जाणून घेऊया. राहुल गांधींच्या या बदलामध्ये सगळ्यात जास्त प्रभावी ठरलेली पहिली आणि महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे त्यांनी काढलेली भारत जोडो यात्रा. चार हजार किलोमीटरचा पायी प्रवास करताना राहुल गांधींनी भारत अगदी जवळून अनुभवला. त्यासोबतच या यात्रेमुळे भारतातील लोकांना सुद्धा राहुल गांधी कळाले, त्यांना राहुल गांधी समजून घेता आले. या यात्रेवेळी राहुल गांधींचा साधेपणा अनेकांना भावला. या काळात लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांसोबत संवाद साधणारे, आपलेपणा जपणारे राहुल गांधी सगळ्यांना पाहता आले. परिणामी एक राजपुत्र म्हणून राहुल गांधीची जी इमेज बिल्ड झाली होती तिला तडा बसायला सुरुवात झाली. तर भारत जोडो नंतर भारत जोडो न्याय यात्रेला सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि या यात्रेनंतर राहुल गांधींची ही राजपुत्र किंवा शहजादावाली छबी पूर्णपणे मिटली. राहुल गांधींचा रागा मोड बाहेर काढण्यात महत्त्वपूर्ण ठरलेली दुसरी गोष्ट म्हणजे सोशल मीडियाचा प्रभावी वापर. दोन हजार चौदा असो किंवा दोन हजार एकोणीस, दोन्ही निवडणुकांमध्ये भाजपने सोशल मीडियाचा अतिशय प्रभावी वापर केला. भाजपाला मिळालेल्या यशात त्यांच्या सोशल मीडियाचा मोठा वाटा होता. पण काँग्रेस सोशल मीडियाचा वापर करण्यात थोडीशी मागे होती. पण देर आये दुरुस्त आहे म्हणत उशिराने का होईना काँग्रेसने आणि काँग्रेसच्या नेत्यांनी सोशल मीडियाला सिरियसली घेऊन सोशल मीडियाचा प्रभावी वापर करायला सुरुवात केली, ज्यातून राहुल गांधींना जास्त लोकांपर्यंत पोहोचता आलं, खास करून तरुणाईपर्यंत. आणि याच सोशल मीडियामुळे तरुणाईला राहुल गांधींना समजून घेता आलं, त्यांना जाणून घेता आलं आणि उच्च शिक्षित असलेल्या राहुल गांधी यांचे विचार तरुणाईला पटू लागले. तसेच सोशल मीडियामुळे राहुल गांधींचा लोकांसोबतचा कनेक्ट वाढला. राहुल गांधींचा रागा मोड बाहेर काढण्यात महत्त्वपूर्ण ठरलेली तिसरी गोष्ट म्हणजे इंडिया आघाडी. इंडिया आघाडीच्या निमित्ताने देशभरातील विरोधक एकवटले. त्यांनी भाजपा विरोधात लढायला त्यांची मोठ बांधली आणि याच इंडिया आघाडीचं नेतृत्व करणारा चेहरा म्हणून राहुल गांधी समोर आले. या काळात त्यांचं नेतृत्व कौशल्य अधिक प्रकर्षाने समोर आलं. यासोबतच राहुल गांधींमध्ये आलेल्या या बदलाला कारणीभूत ठरलेली अजून एक गोष्ट म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका भाजपाने अबकी बार चारसो पारचा नारा देत लढवल्या होत्या. पण या निवडणुकीत भाजपाला चारशे पार तर लांबच, पण स्वबळावर बहुमताचा आकडा सुद्धा गाठता आला नाही. तर दुसरीकडे मागच्या वेळी पन्नासच्या आसपास अडकलेली काँग्रेस नव्याण्णव जागांवर येऊन पोहोचली, ज्या मागचं एक कारण राहुल गांधी होते. या निवडणुकीत काँग्रेसला विजयाला गवसणी घालता आली नाही, पण या निवडणुकीत त्यांचा परफॉर्मन्स विजयापेक्षाही कमी नव्हता. त्यामुळे या निवडणुकीच्या माध्यमातून राहुल गांधींचा कॉन्फिडन्स बूस्ट झाला. राहुल गांधींनी ठामपणे मांडलेले त्यांचे मुद्दे सुद्धा त्यांची ही नवीन इमेज बिल्ड करण्यात महत्त्वपूर्ण ठरली. सरकारच्या विरोधात काम करताना राहुल गांधींनी वेळोवेळी बारीक सारीक मुद्दे उचलून सरकारवर ताशोरे ओढले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी हातात संविधानाची छोटी प्रत घेऊन संविधान बचावसाठी त्यांनी दिलेला नारा, सातत्याने संविधानाचा लावून धरलेला मुद्दा, यामुळे सुद्धा राहुल गांधी यांची इमेज घडत गेली. राहुल गांधींनी विरोधी पक्षनेता म्हणून केलेलं कामही अतिशय प्रभावी आहे. विरोधी पक्षनेते म्हणून काम करून राहुल गांधींना जास्त काळ झाला नाहीये, पण या छोट्याशा कालावधीत सुद्धा त्यांनी त्यांची एक ओळख निर्माण केली. दोन हजार चोवीसच्या आधी दहा वर्ष कमी संख्याबळामुळे केंद्रात कोणताही विरोधी पक्षनेता नव्हता, पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर केंद्राला राहुल गांधी यांच्या रूपात विरोधी पक्ष नेता मिळाला. गत दोन दशकांपासून खासदार असूनही राहुल गांधींना चांगले संसदपटू मानले जात नव्हते. त्यांनी संसदेत फक्त नव्याण्णव प्रश्न विचारले, सव्वीस चर्चेत भाग घेतला आणि अनेक महत्त्वाच्या वेळी उपस्थित न राहता ते संसदेत फक्त आधीमधी दिसू लागले. दोन हजार चौदा पासून ते बजेट अधिवेशनादरम्यान बऱ्याचदा अनुपस्थित राहिले. त्यामुळे राहुल गांधी विरोधी पक्षनेत्याची भूमिका कशी निभावणार याकडे अनेकांचं लक्ष लागून होतं. पण सगळ्यांना अवाक करत राहुल गांधींनी अतिशय उत्तमरित्या ही भूमिका निभावली. त्यामुळे त्यांची एक चांगली इमेज तयार व्हायला मदत झाली. तर सध्या वोट चोरीच्या मुद्द्यावरून राहुल गांधी यांनी चांगलंच रान पेटवलंय. एकूणच या सगळ्यातून राहुल गांधींनी त्यांची Pappu, Shehzada, part time politician ही इमेज खोडून काढल्याचं दिसतंय, ज्यातून एक प्रभावी राजकारणी आणि भविष्यातील पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणूनही त्यांचा चेहरा आता समोर येऊ लागलाय. आज राहुल गांधी फक्त गांधी घराण्याचे वारस नाही, तर एक लढाऊ नेता म्हणून उभे आहेत आणि कदाचित उद्याचे पंतप्रधानही. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.